डहाणू नाशिक रेल्वे प्रकल्पाला मंजुरी. डहाणू त्र्यंबकेश्वर वणी प्रवास होणार सोपा. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असणारा डहाणू नाशिक रेल्वे प्रकल्पाला रेल्वे मंत्रालयाने परवानगी दिली आहे. डहाणू ते नाशिक हे जवळपास 100 किलोमीटरचे अंतर जवळपास 2 तासात पूर्ण होणार आहे. या प्रकल्पामुळे पालघरमधील कासा, जव्हार, मोखाडा तर नाशिकमधील त्र्यंबक, वणी ही लहान शहरे विकसित होणार आहेत. तसेच त्र्यंबकेश्वर, वणी ही देवस्थाने असल्याने भाविक व नागरिकांना याचा फायदा होणार असून रेल्वेकडून या प्रकल्पाच्या सर्वेक्षणाच्या कामासाठी जवळपास 2.5 कोटीचा निधी मंजूर झाल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे डहाणू नाशिक प्रवास जलद होणार आहे. मुंबई डेटलाईन 24साठी निलेश कासट, डहाणू, पालघर. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.